श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो संपण्या अगोदर एकदा का होईना परंतु आपल्याला एक फूल जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे. काही फुले अशी आहेत की ज्यांना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. अशी जी फुले आहेत तर ती धार्मिकदृष्ट्या धनदायक मानली जातात आणि आपल्या घरातील पैशासंबंधीच्या अडचणी, आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात, त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावे, आपली इच्छा पूर्ण व्हावी, तर यासाठी आपल्याला काही फुले जी आहेत तर ती घरी आणून त्याचे काही उपाय आपल्याला करायचे आहेत. तर अशी 4 ते 5 फुले आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या फुलांपैकी कोणतेही एक फूल मिळाले तर नक्की मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर आपल्याला घरी घेऊन यायचा आहे आणि या फुलाचा आपल्याला उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची आपल्याला अखंड कृपासुद्धा प्राप्त होईल. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार अशी अनेक फुले आहेत ज्यामध्ये दैवी शक्ती आहे, दैवी ऊर्जा आहे. या फुलांच्या स्पर्शाने अनेक प्रकारचे त्रास दूर होतात. त्याचप्रमाणे या फुलांचे जर आपण काही उपाय केले तर आपल्या आयुष्यातील धनाच्या समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. माता लक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहते. तर अशी कोणती फुले आहेत त्यापैकी एक फूल म्हणजे पारिजातकाचं फूल. पारिजातक झाड आणि फूल तर हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय खास मानले जाते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पारिजात हे अतिशय शुभ, संपत्ती आणि समृद्धी देणारे, त्याचप्रमाणे प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे तर असे वर्णन केलेले आहे. या वृक्षाला हरशिंगार वृक्ष असे सुद्धा म्हणतात. पारिजातकाचा संबंध जो आहे तर तो भगवान श्रीकृष्णांशी आहे. त्याचप्रमाणे धार्मिक ग्रंथानुसार देव आणि दानवांनी जेव्हा समुद्रमंथन केले तेव्हा समुद्रमंथनातून निघालेल्या 14 रत्नांमध्ये या वृक्षाचा समावेश होता. समुद्रमंथनातून निघालेल्या पारिजात वृक्षाची स्थापना भगवान इंद्राने स्वर्गात केली. भगवान श्रीकृष्णांना पारिजात फुलांची खूप आवड होती. ते नेहमी पारिजात फुलांची माळ घालत. पौराणिक कथेनुसार एकदा श्रीकृष्णांची पत्नी सत्यभामा यांनी त्यांना पारिजात वृक्ष आणण्याचा आग्रह केला. वास्तविक भगवान श्रीकृष्णाने नारदजीकडून मिळालेली प्राजक्ताची सर्व फुले त्यांची पत्नी रुक्मिणीला दिली होती. त्यामुळे सत्यभामाला राग आला आणि तिने पारिजात वृक्ष मागितला. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या दूताद्वारे इंद्रदेवांना संदेश पाठवून पारिजात वृक्ष सत्यभामेच्या बागेमध्ये देण्यास सांगितले, परंतु इंद्राने वृक्ष देण्यास नकार दिला. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी इंद्राचा पराभव करून पारिजात वृक्ष हा पृथ्वीवरती आणला. हा वृक्ष जो आहे तर तो आपल्या मनोकामना पूर्ण करतो असे सुद्धा मानले जाते.
प्राजक्ताची फुले जी आहेत तर ती सुवासिक असतात आणि ती स्वतःच खाली पडत असतात आणि ही फुले जी आहेत तर ती रात्री उमलतात. पारिजातक फूल जे आहे तर ते माता लक्ष्मीला सुद्धा खूप प्रिय आहे, कारण समुद्रमंथनातूनच माता लक्ष्मी आणि पारिजात यांचा उगम झालेला आहे. ज्या घरामध्ये लक्ष्मीला पारिजातकाची फुले अर्पण केली जातात त्या घरामध्ये नेहमी संपत्तीमध्ये वाढ होते. केशरी देठ व सुंदर पांढऱ्या पाकळ्या असलेली ही फुले नकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. त्याचप्रमाणे या फुलामुळे आपले वास्तुदोष दूर होतात, तसेच जीवनामध्ये शांती मिळते, मानसिक तणाव दूर होत असतात. फक्त पूजेमध्येच नाही तर आयुर्वेदामध्ये सुद्धा या फुलाला अतिशय महत्त्व आहे. तर या फुलाचे आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. नोकरी, व्यवसाय यामध्ये प्रगती व्हावी म्हणून प्राजक्ताची 21 फुले आपल्याला घ्यायची आहेत. ही फुले जी आहेत तर ती एका लाल कपड्यामध्ये बांधून माता लक्ष्मीच्या चरणाजवळ, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याजवळ आपल्याला ठेवायचे आहेत. आणि थोड्या वेळाने 10 ते 15 मिनिटांनी काय करायचं आहे तर ही फुले आपल्याला त्या कापडासह उचलायची आहेत आणि ज्या ठिकाणी आपला व्यवसाय आहे तर त्या ठिकाणी नेऊन आपल्याला ठेवायचे आहेत, ज्यामुळे व्यवसायामध्ये प्रगती होते, मनासारखा फायदा होतो. तसेच अडकलेले पैसे आपल्याला परत मिळावेत, आपले कर्ज फिटावे म्हणून काय करायचं आहे तर पारिजातकाच्या झाडाचं जे मूळ आहे तर त्याचा एक तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. तो घरी आणून स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती हे मूळ ठेवायचं आहे, त्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करून एका लाल कपड्यामध्ये हे मूळ जे आहे तर ते बांधायचं आहे आणि आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे, ज्यामुळे आपले अडकलेले पैसे मिळतील, आपले कर्ज जे आहे तर ते फिटेल. यानंतरचे दुसरे फूल आहे ते म्हणजे गोकर्ण. गोकर्णाला संपत्ती देणारे म्हटले जाते. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णाचे फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानलेले आहे. महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये या फुलाचा वापर केला जातो. या फुलामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता टिकून राहते, नकारात्मकता नष्ट होते आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्यावरती प्रसन्न राहते. गोकर्णाची फुले जी आहेत तर ती पांढऱ्या आणि निळ्या रंगाची असतात. आपण जी मेहनत करतो, कष्ट करतो तर त्याला हवे तसे फळ मिळावे म्हणून आपल्याला गोकर्णाच्या फुलाचे सुद्धा काही उपाय करायचे आहेत. या फुलाला विष्णुप्रिया, विष्णुकांता तर या नावाने सुद्धा ओळखले जाते. त्याचप्रमाणे या फुलाचा संबंध धनाची देवी लक्ष्मी व कुबेर देवांशी सुद्धा आहे. कुंडलीमध्ये शनिदेवाची स्थिती जर वाईट असेल तरी सुद्धा गोकर्णाचे फूल जे आहे तर ते अतिशय फायदेशीर आहे. या फुलामुळे शनिदेवांचा कोप शांत राहतो, घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते, घरामध्ये सकारात्मकता राहते, सुखशांती टिकून राहते, त्याचप्रमाणे आर्थिक समृद्धीमध्ये वाढ होत असते.
तर या फुलाचे कोणकोणते उपाय करायचे, तर सोमवारी काय करायचं, 5 गोकर्णाची फुले घ्यायची आहेत, शक्यतो पांढऱ्या गोकर्णाची फुले घ्यायची आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये ती अर्पण करायची आहेत, ज्यामुळे धनाची समस्या कमी होते. त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती पांढरी गोकर्णाची फुले जर आपण सोमवारी अर्पण केली तर आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगती व्हावी तर यासाठी काय करायचं आहे, गोकर्णाचं मूळ आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ते ठेवायचं आहे. माता लक्ष्मीसमोर ही प्लेट ठेवायची आहे. त्या मुळाची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि यानंतर निळ्या कपड्यामध्ये बांधून ते आपल्याला व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं आहे. तसेच महत्त्वाच्या कामाला जाताना एक गोकर्णाचं फूल आपल्या पर्स किंवा पॉकेटमध्ये ठेवायचं आहे, ज्यामुळे आपलं जे काही काम आहे तर ते मार्गी लागेल. शनिवारी शनिदेवांना निळ्या गोकर्णाची फुले जर आपण अर्पण केली तर शनीचा जो त्रास आहे तर तो कमी होत असतो. त्याचप्रमाणे 7, 11 किंवा 21 निळ्या गोकर्णाच्या फुलांची माळ करायची आहे आणि ती विष्णू आणि लक्ष्मीला अर्पण करायची आहे. यामुळे ज्या काही धनाच्या समस्या आहेत, आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. तसेच जास्वंदाचे जे फूल आहे तर याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. 5 जास्वंदाची फुले जी आहेत तर ती बाप्पांना आपल्याला अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे दिवसभर ही फुले बाप्पांच्या चरणाजवळ राहू द्यायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी ही फुले जी आहेत तर ती एक तासभर सूर्यप्रकाशामध्ये ठेवून 5 दिवस त्यानंतर ही फुले सावलीमध्ये वाळवायची आहेत आणि या फुलांची आपल्याला पावडर बनवायची आहे. यामध्ये थोडासा कापूर बारीक करून टाकायचा आहे, थोडंसं कुंकू टाकायचं आहे. जेव्हा कधी महत्त्वाच्या कामासाठी आपण बाहेर जाऊ तेव्हा आपल्याला याचा टिळा कपाळावरती लावायचा आहे. यामुळे शत्रूचा जो त्रास आहे, शत्रुपीडा जी आहे तर ती सुद्धा कमी होते. शत्रूचा त्रास जो आहे तर तो आपल्याला होत नाही. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेली लाल रंगाची सुगंधित फुले जी आहेत तर ती आपण माता लक्ष्मीला जर अर्पण केली तर माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होते. मग लाल रंगाचं कमळ किंवा लाल रंगाचं गुलाब असेल किंवा लाल रंगाचं कोणतंही सुगंधित फूल माता लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील आणि आपल्याला सुखाचे दिवस येतील.
आणि म्हणूनच आपल्याला यापैकी कोणतेही एक फूल मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर नक्की घरी आणायचं आहे. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.